नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे माझ्या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे आज आपण बोलणार आहोत करवा चौथ दोन हजार पंचवीसबद्दल हा व्रत कधी आहे कोणत्या तिथीला आहे त्याचा शुभमुहूर्त काय आहे चंद्रोदयाची वेळ कधी आहे कोणते योग जुळून आले आहेत तसेच या व्रतासाठी काय काय तयारी करावी आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया जर तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजावून हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सर्वप्रथम बघूया करवा चौथची तारीख तर मित्रांनो यावर्षी करवा चौथा शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला येतो आणि या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आरोग्य आणि सौभाग्यासाठी कठोर उपवास करतात त्यानंतर बघू शुभ मुहूर्त आणि पूजा वेळ मित्रांनो करवा चौथ्याच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सायंकाळी सकाळचे पाच वाजून पन्नास मिनिटे वाजल्यापासून ते सात वाजून दहा मिनिटे वाजेपर्यंत असेल यावेळेत देवी पार्वती भगवान शिव कार्तिकेय आणि गणेश यांची पूजा करून करवा चौथ व्रत पूर्ण केले जाते यानंतर मित्रांनो चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटे वाजेच्या दरम्यान असेल चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन आणि पतीचे दर्शन घेऊन उपवास सोडण्याची परंपरा आहे त्यामुळे लक्षात ठेवा करवा चौथाच्या पूजेचा सर्वोत्तम वेळ म्हणजे सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटे ते सात वाजून दहा मिनिटे आणि चंद्रदर्शन झाल्यानंतरच व्रत पूर्ण करायचे आहे मित्रांनो करवा चौथ्याच्या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे चंद्रदर्शन या वर्षी करवा चौथ्याच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटांच्या वाजेदरम्यान असेल या वेळेला चंद्र आकाशात उगवतो आणि व्रती स्त्रिया चलनीतून चंद्र पाहतात त्यानंतर पतीचे दर्शन घेऊन जलग्रहण करून आपला उपवास पूर्ण करतात म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटे हा वेळ चंद्र उगवण्याचा आहे आणि हाच क्षण करवा चौथं व्रताचा सर्वात मंगल व पवित्र क्षण मानला जातो आणि आता बघू योग आणि तिथी मित्रांनो या वर्षीचा करवा चौथा शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे करवा चौथची चतुर्थी तिथी ऑक्टोबर दहा रोजी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटे या वेळेत सुरू होईल आणि ही तिथी ऑक्टोबर अकरा रोजी पहाटे दोन वाजून चार मिनिटांनी संपेल म्हणजेच व्रत आणि पूजेसाठी संपूर्ण दिवस चतुर्थी तिथी लागू असेल या दिवशी विशेषतः शुभयोग देखील जुळून येत आहेत करवा चौथ्याच्या दिवशी शुभ व प्रतियोग असल्याने व्रत करण्याचे महत्व वा अधिक वाढते असे मानले जाते की या योगात केलेली पूजा व्रतींना दीर्घायुष्य सौभाग्य आणि सुखसमृद्धीचे आशीर्वाद नक्की मिळतात त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो करवा चौथ्याची तिथी ऑक्टोबर दहा पहाटेपासून ऑक्टोबर अकरा पहाटेपर्यंत आहे आणि या दिवशी शुभ व प्रितयोग असल्याने व्रताचे फल अनंतपटीने वाढते मित्रांनो करवा चौथ्याच्या व्रतासाठी काही खास तयारी करणे आणि महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे फार गरजेचे असते करवा चौथ्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सासरीकडून मिळालेली सर्गी खाल्ली जाते यात फळं मिठाई सुकेमेवे पराठा किंवा गोड पदार्थ असतात ही सर्गी खाल्ल्यानंतर दिवसभर उपवास केला जातो या दिवशी स्त्रिया नववधूप्रमाणे साजशृंगार करतात लाल गुलाबी पिवळ्या रंगाचे कपडे बांगड्या बिंदी मेहंदी आणि अलंकार वापरण्याची परंपरा आहे यामुळे सौभाग्य वाढते असे मानले जाते पूजेसाठी करवा मिठीचा किंवा धातूचा लहान गडा चलनी दिवा अगरबत्ती फळं मिठाई गहू कुंकू अक्षता पाणी भरलेला लोटा व सजवलेली थाळी आवश्यक असते संध्याकाळी करवा चौथ्याची पूजा करताना सर्व व्रती महिला एकत्र बसून करवा चौथ्याची कथा ऐकता ही कथा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण राहते असे मानले जाते रात्री चंद्र उगवल्यानंतर चलनीतून प्रथम चंद्र पाहिला जातो त्यानंतर त्याच चलनीतून पतीचे दर्शन घेऊन पतीच्या हस्ते पाणी प्यायले जाते आणि उपवास पूर्ण होतो महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी व्रती स्त्रिया पाणी देखील घेत नाहीत म्हणून सकाळी घेतलेली सर्गी पौष्टिक व ऊर्जायुक्त असावी जेणेकरून दिवसभर उपवास करण्याची ताकद मिळेल मित्रांनो या होत्या करवा चौथ्याच्या महत्वाच्या गोष्टी आणि तयारी योग्य तयारी केली तर व्रत अधिक मंगल आणि फलदायी ठरते तर मित्रांनो ही होती माहिती करवा चौथं दोन हजार पंचवीसची ची तारीख शुभ मुहूर्त चंद्रोदयाची वेळ आणि योग याबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि अजून असे धार्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या प्रफुल्ल स्मार्ट टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करवा चौथ्याचे खास उपाय आणि पूजा पद्धत हवी आहे का धन्यवाद आणि सर्वांना करवा चौथ्याच्या हार्दिक शुभेच्छा